नमस्कार मी साक्षी इन गॉ चोवीस तास मध्ये सगळ्यांचं स्वागत करते परवरीमध्ये पवित्र वटवृक्षाच्या शेजारी असलेले एक मोठे झाड अचानक गूढरित्या खाली पडल्याने परिसरात तणाव निर्माण झालाय स्थानिक नागरिकांचा दावा आहे की हे नैसर्गिक घटनेपेक्षा जाणून बुजून केलेले कृत्य असू शकते घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तपास सुरू केलाय व्हायब्रेशन जाऊन मशीन तू गाव मूळ तोडला त्यांच्यानी आणि त्यांच्या आसान नखरूसार काम करपी थर्ड क्लास देखून बंगाली दे देवास पाणी दे हांगा देवास पाण्या करून हांगा वडा भाग घालपाक गेला आणि कांयच ना आणि कांयच ना हे हे राजकारण कुठचे राजकारण चल्ला त्यांच्या सीएमचे आणि एम एल एचे या हांव इतलेच मागता ह्या खात्रेश्वरा कडे ह्या खात्रेश्वरा कडे इतलेच मागता तुका कोणी हात घातला त्यांचे खुर्च्या उलय त्यांचे न्हू फुडे उलय ना त्यांच्यानी ते चिच्चे फुडले एकटे हात घातलो आणि सगळ्यांक हात घातलो खात्रेश्वर आणि कोणाक सोडचो ना एक काळजूनसून उता हा इतकं उल पार पड पार पड म्हटा रे आम्ही पार्टेन असा आमकां सपोर्ट करतलो गोर्मेंट म्हणल्यार करूंक ना आजून मेरेन करूंक ना आणि आमचो धंदो म्हणता न्हू माझे हे पण हॉटेल असा व एमएल रोहन खवटे निवडून येणार इंस्पेक्शन घेऊन लाख केले माझे इंस्पेक्शन हॉटेलाचे आम्ही कर्नाटकच्या घेवन हॉटेल घालू ना धंद्याचेर वचूं नाका म्हण सांग फाले तिची भुरगीं बाळं आसात पोट भरूंक आम्ही नो उलयन स्लीपले दिस असो पाड पडो पाड पडो म्हणताली उलय जण हे नका झाले मग खूप रोडा गेले काय काय सुने खाग मोडला पोन मग आ रात दिस आंग आम्ही आई गे नो खुंचो वे कसु लो सणांग सु लो तीन महिने झाले आ हांगा सा खट्ट झाले का धावो नाही तो खट झाले का धावो नाही हांगा फोपाक अरे पाय मरे झाड उडेला मरे हा आगा आगा विदिन एक 10 मिनिट 10 मिनिटाचे की त्यामुळे चालू केलं आम्हाला पाइलिंग चालू करतात आणि तुमका हे कळना बघा हे सगळे पायिंग चालू आता व्हायब्रेशन जाता झाड उडाला मारते व्हायब्रेट व्हायब्रेड झालं झाड पडले आता फक्त देवस्थान वर पडला कट केला दिसतं झुकून उडलं ते अरे इतली तुमक हे ना भावना ना ये दार दार। की बाबा हे वडाचे झाड आम्ही तुम्हाला पुजत हे दे देवा सांभाळ सांभाळ जाय तुमच्या डॅव्हलपमेंटाच्या नावावर तुमचे टार्गेट कंप्लीट कर सगळ्यां सगळ्यां उडव आणि मुखार वचप किती झालं रे गोया ना आता पहिले पावल आमचे पंचनामा जाय हांगा कि जे हे उडाले पण सारखे कळटा आणि हे सध्या मॅटर वडाच्या आता कोर्टात असा आणि खांदे सगळे डॅमेज करून सकल आसा असा वडाचे अटेम्प्ट टू कोर्ट असा हे तुमकां सांगायचे म्हटल्यार आणि आता हे जे झाड पडलं नवळ वाटवले देवाचे पण या देवाचे कसे हे दी हां देव वाटवले दोन तीन खांदय पडल्या म्हटल्या वडले खांदय पडलेले असतात आणि हे त्यांच्यानी रात्री कामं करपाचे हे स्टाईल त्यांची गोरमेंटाची आणि आता कोण इंजिनियर येऊ इंजिनियर येता हे झाड काढून दिवचे ना काढून दिवचे ना हे आता त्यांच्यानी हंगात रोयचे आणि करून दाखवले किती त्या मागणी हेच झाड हंगात कर आणि खचपचे ना आता कोणा आपल्याला इंजिनियर कोण येतो इंजिनियर येऊ असा नू इंजिनियर तो सांगता किती आणि हे लागले लाग ला आणि हे पडले झाड किती तरी गाडी किती तरी लागली आणि गाडी बीन लागून लाग ला पडपा हे झाड नू हे हे पण कसं डॅमेज झाले असा पण या ओढून काढलेले हा झाड ते हे hmm. असे धुकले आणि काय वडार पडले वडायचे खाली असतात ते डॅमेज झाड ते पडलेले असं सगळं म्हणजे काही तकली वळसून जेली असं कसे किती करप ते वड काढपचं गाडी बसली खरी झाडाची गाडी बसली म्हणून सांगतात आता हा काही नको म्हटलं गाडी बसली कशी दिसत नाही ओढून काढले कसे दिसतात हे हो ती ओढली का गाडी येईल ना असा असा ते उंच असं झाड बरे उंच असं आणि ते असे पेट्रोल पडपाक सुद्धा नू इतके ते पहिले ना बारीक ना ते पैसे हा पण झाड पहिले पयात तुम्हीच पयात हे बस आरके कळताय आणि हे झाड ते फाट्या दिसांनी काढूंक सोदीत असे ही झाडा दोन आम्ही आडायले काढूंक देऊ ना त्यांना म्हणक त्यां खूप अडचण जाताली हे पण त्यांच्या आणि हांगा हा लायले आणि एक मेन थंसर ते पण कंस्ट्रक्शन चालू असा अंडरग्राउंड हे पण तो कोणाक त्रास जाई कोणाक त्रास जागा कशी परमिशन दिली तुम्ही हायवे ते अंडर ग्राउंड कंस्ट्रक्शन झाड वाचोव जायना हे झाड जायना त्यांना पयात ना एक दिसा वचून पण येला सगळे कसे किती ते म्हणजे त्याच yes. ना ऑब्जेक्शन त्या कंस्ट्रक्शनाक फक्त देवाच्या झाडांक आणि या झाडांत लावला त्यांना ओब्जेक्शन असा पंचनामा करतो त्यांच्यांनी योन हा आणि हे झाड असल्या तसे खावून दिवचे त्यांच्यानी आणि कोण इंजिनियर न सांगता झाड हे गाडी लागून झाड पडला तर म्हाका पुढे जाय त्याशिवाय मी आणि पोलिसांना बी हात लावलं हे जे ये त्यांना आम्ही हात जाऊ ना ते कापताले हरशी कोणाच्या घरात जर झाड पडत तीन तीन पाच पाच वर पावन आणि हे अर्ध्या पावले हांगा पवले करपाक करड म्हटलं चिता कसं प्लॅन असा तो प्लॅनिंग बरी असा कडक ही पण आम्ही प्लॅनिंग त्यांची प्लान सक्सेस सक्सेस दिवची ना आम्ही आणि आसा खाबरेश्वर आणि खरंच बडा वेळ जागेकार का झाल्या हात मुलांसून मोडून घातल्या पुरो बायल भरगी त्यांची खांग पावल्या पुरो हे चालू पोलीस येतात त्या काही की कोर्टात हा ते सगळे गोडची एक खाली बसून कापची नॉर्टान सांगलेले जोपर्यंत डिसिजन आला त्यांच्यानी दुकून उडला आणि ते खाली दोन चार पडल्या म्हणजे ह्यांना अशा बायला बरं ओड कापून घालपो